बांग्लादेशात हिंदू लोकांवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरुद्ध येथील हिंदू एकता मंचतर्फे काल मडगावच्या नगरपालिकेसमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. विविध अनेक हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी यात उत्स्फूर्त सहभागी होत मानव हक्क आयोगाने यावर त्वरित कारवाई करण्याची जोरदार मागणी केली. आमचा देश हिंदूबहुल देश असून येथे कुठल्याही अन्य धर्मियांवर अत्याचार होत नाही. परंतु भारतापासून तुटलेला आणि पुन्हा भारतानेच निर्माण करून दिलेला इवलासा हा देश आज हिंदूवर अत्याचार करून भारताला डिवचण्याचे कृत्य करत आहे. याचे परिणाम गंभीर होतील हे त्या देशातील सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवावे, असा गंभीर इशाराही देण्यात आला. यावेळी झालेल्या जाहीर सभेत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे नेते हर्षदीप देसाई यांचे प्रभावी भाषण झाले. नावेलीचे आमदार उल्हास तुयेंकर, माजी आमदार दामू नाईक, शर्मत पै रायतुरकर अशा नेत्यांची यावेळी उपस्थिती होती. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी गोवा प्रतिनिधी नवसो जाधव यांच्याकडून.